दुडू दुडू धावयाची लाडकी.
नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, काल कसं आहे, आमच्या राजाराम मामा म्हणून आहे, त्यांच्या मुलीचं लग्न होतं. हळदीचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल या अगोदरचा व्हिडिओ. आणि काल लग्न आणि मुलगीला पाठवणी झाली. खरं तर आमच्या संगमेश्वर तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मुलगी नवऱ्या मुलाच्या मंडपात जाऊन लग्न होतं, पण काही ठिकाणी किंवा काही समाजात असं पण आहे की नवरा मुलगा नवरी मुलीच्या मंडपात येऊन लग्न करतो. सो कालचं लग्न काहीसं तसं होतं. खरं तर मंडळी, या व्हिडिओमध्ये तुम्हाला आहे ना गावाकडे होणाऱ्या पारंपरिक पद्धतीने लग्न पाहायला मिळणार आहे. मंगलाष्टके, पारंपरिक मंगलाष्टके कशी किंवा मंगलाष्टके गीत कसं असतं हे सगळं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि त्यानंतर मुलगी पाठवण्याचे क्षण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला पाहायला मिळतील आणि नक्कीच तुम्हाला रडू आवरणार नाही. असे इमोशनल क्षण जर तुम्हाला अनुभवायचे असतील तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. मंडळी, झटपट व्हिडिओला सुरुवात करूया. कोकणातलं लग्न. इकडे नवऱ्या मुलग्याच्या आगमनासाठी जय्यत तयारी आहे. पेढे वगैरे दिले जात आहेत. हे आमच्या पांडुदादा आहे, तो एकदम अक्षता वाटतोय. इकडे आरतीचं ताट तयार आहे.
ईश्वरं सिद्धिदं वल्लाळो मुरुडं विनायकमलं चिंतामण्यो सेवरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो राञ्जनसंस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान. मुलीला मंडपामध्ये लवकर घेऊन या.
शुभमंगल सावधान. लक्ष्मी कौस्तुभ पारिजातकसुरा धन्वन्तरिश्चंद्रमा गावत्वा मधुदासुरेश्वर गजो रंभादिदेवांगना अश्वसप्तमुखो विषौ हरिधनो शंखोऽमृतं चाम्बुदे रत्नानि चतुर्दश प्रतिदिनं कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गल सावधान. गौरी नन्दन गौरवर्णवदना शृङ्गारलम्बोदर सिन्दूराश्रुतति गजेन्द्रवर्णौ प्राणौ नृणौ नौपुरौ कर्णो लम्बविलम्बकण्ठविलसे कण्ठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपालचूडामणि शुभमंगल सावधान.
जा सुखाने नांदायला तू मुली ग, जा सुखाने नांदायला तू मुली ग. आजवर होतीस आपल्या घराची, आजच झालीस तू परक्या घराची. आई ग, आई ग, जा सुखाने नांदायला तू मुली ग, जा सुखाने नांदायला तू मुली ग. नवमास गर्भ कष्ट झाले या जीवाला, केव्हा भेटशी तू आई या जीवाला, आई जीवाला जा सुखाने नांदायला तू मुली ग, जा सुखाने नांदायला तू मुली ग. शुभमंगल.
मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान. कन्या बागडली परी करी माहेरची आठवण, टाका अक्षदा प्रेमाने शुभ मंगल सावधान. दुडू दुडू गावयाची लाडकी अंगणी, आज पित्याची हो माया तिच्या ओसंडे नयनी, छोट्या भावासाठी कंठ तिचा आला हो दाटून. टाका अक्षदा प्रेमाने शुभ मंगल सावधान. माय दुरुनी पाहते घाली तुळशीला पाणी, आठविता बाळपणा अश्रू दाटले नयनी, माया पसरली तिची डोळे पुसूनी पदराला. टाका अक्षदा प्रेमाने शुभ मंगल सावधान, शुभ मंगल.
यावच्चाकाशमार्गे स्तपति मकरो भास्करो लोकपालाः यावद्वज्रेन्द्रनीलस्फटिकमणि वर्तते मेरुशृङ्गे तावत्मन्पुत्रपौत्रे स्वदन्तीर्थो जीवशम्भो प्रसादात्. तदेव लग्नं सुदिनं च देव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे ते गृहं स्मरामि. अतिसुमुहूर्त सावधान. ब्रुवन्तु नः. सागरस्य तु यारध्या महालक्ष्मी संपूर्ण पूर्णचन्द्रे वा तामृद्धिं भो ब्रुवन्तु नः. क्षीरोदधि समुद्भूता मध्यमा महोदरो विष्णोश्चैव प्रिया नित्यं तां स्वस्तिं भो ब्रुवन्तु नः. कल्याणं चित्तिदं कार्यं चित्तिताश्च मनोरथाः देवद्विजप्रसादेन सर्वे अर्था भवन्तु ते. कल्याणं चित्तिदं कार्यं चित्तिताश्च मनोरथाः देवद्विजप्रसादेन सर्वे अर्था भवन्तु ते. करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा पराधं विहितं विहितं वा सर्वमेतत् क्षमस्व. जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शंभो. शांतिरस्तु, पुष्टिरस्तु, वृद्धिरस्तु, आयुष्यमस्तु, आरोग्यमस्तु, शिवं कर्मास्तु, कर्मसमृद्धिरस्तु, वेदसमृद्धिरस्तु, शास्त्रसमृद्धिरस्तु, इष्टसंपदस्तु. महेश किती झाले हो? थांबा. महेशान्ना परो देव महिम्नो नापरासुदे अघोरान्ना परो मंत्रो नास्य त्वं गुरो परं दीक्षादानं तपस्वीर्यं ज्ञानया गादिका क्रियाः महिम्नस्तौ पादस्य कलाना हन्ति षोडशीम्.
मंडळी, चला या लग्नामध्ये आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य भेटले जे नवऱ्या मुलाकडून आहेत. नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय नाव तुमचं?
निखिल निधूत.
मुलाकडून. गाव कुठलं एक्झॅक्टली तुमचं?
हा, मुलाकडून. गाव जाकादेवी, खालगाव जाकादेवी.
जाकादेवी. येऊया नंतर पालखीला येऊया तुमच्याकडे शिमग्याला, प्रयत्न करू.
हा, नक्की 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 या, नक्की या.
भेटून छान वाटला. चला मंडळी, लग्न सोहळा पार पडलाय. सगळेच नातेवाईक आप्तेष्ट मंडळी भोजन करून आपापल्या घरी सगळ्यांनी प्रस्थान केलंय. आता कसं आहे, मुलगी नवऱ्या मुलासोबत जाणार आहे. आमची मामी म्हणते, मामी आपल्या इकडे काय मुलगी येते ना, पण काही ठिकाणी संगमेश्वरमध्ये किंवा इतर पट्ट्यामध्ये देखील नवरा मुलगा मुलीच्या मंडपात येतो. तसंच आता कसं आहे, नवरा मुलगा मुलीच्या मंडपात आला होता. आता पाठवणी होईल ना थोड्या वेळात, थोडा इमोशनल मुमेंट असतात. आता बघूया थोडं पाठवणी कशी होते ते.
चला मंडळी, आता आहे ना थोडं इमोशनल मोमेंट आहे. नवरीला सगळेच टाटा बाय बाय करायला आल्यात. मामी, तू जातेस ना राहायला?
नाही रे राजा.
नाही?
नाही नाही.
कोण कोण जात आहेत ना माणसं?
हो, जाता जाता.
सगळे आता आमच्या गावकऱ्यांच्या घरी पाया पडायला आणलंय नवऱ्या मुलग्याला आणि इथूनच मग पुढे प्रस्थान करणार आहेत.
कन्या बगडली परी करी माहेरची आठवण, टाका अक्षदा प्रेमाने शुभ मंगल सावधान, दुडू दुडू गावयाची लाडकी अंगणी, आज पित्याची हो माया तिच्या ओसंडे नयनी, छोट्या भावासाठी कंठ तिचा आला हो दाटून, टाका अक्षदा प्रेमाने शुभ मंगल सावधान, माया दुरुनी पाहते घाली तुळशीला पाणी, आठविता बाळपण, अश्रू दाटले नयनी, माया पसरली तिची, डोळे पुसून पदराला. टाका अक्षदा प्रेमाने शुभ मंगल सावधान.